नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. व्हेज असो किंवा नॉनव्हेज, चव आणि रंग छान असेल तर कितीही खाल्ले तरी पोट भरते, पण मन भरत नाही. आणि जर आपला वर्षभराचा साठवणुकीचा मसाला असा छान बनवला तर घरचे जेवण हॉटेलपेक्षाही सुंदर लागते. तर आज आपण वर्षभरासाठी कोल्हापुरी घाटी मसाला कसा बनवायचा हे बघणार आहोत आणि सोबतच याच्यामध्ये घरी कांदा लसूण कसा मिक्स करावा हे सुद्धा पाहणार आहोत. अतिशय टेस्टी मसाला बनवण्यासाठी मिरच्या कोणत्या वापराव्यात, मसाले किती वापरावेत, किती भाजावेत हे अगदी अचूक प्रमाणात बघणार आहोत. तर रेसिपी भरपूर टिप्ससह शेअर केली आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक जरूर करा. कोल्हापुरी घाटी मसाला बनवण्यासाठी इथे मी 4 किलो मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्या देठे काढून घेतल्या आहेत. मिरच्यांची देठं काढून घ्यायची आहेत आणि मिरच्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. अशा मिरच्या मोडल्या पाहिजेत, म्हणजे डंकावर त्या छान कुटल्या जातात. तर या मिरच्या कोणत्या प्रकारच्या आहेत हे आपण पाहणार आहोत. तर इथे मी कुठल्या प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत हे दाखवण्यासाठी साईडला मिरच्या काढल्या आहेत. तर इथे 2 किलो संकेश्वरी मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्या तिखटाला कमी असतात आणि रंगाला लाल असतात. त्यानंतर काश्मीरी मिरची घेतली आहे. काश्मीरी मिरचीचा सुगंध वास सुंदर असतो, त्यामुळे अर्धा किलो काश्मीरी मिरची घेतली आहे. अर्धा किलो बेडगी मिरची घेतली आहे. बेडगी मिरचीमुळे आपल्या मसाल्याला रंग सुंदर येतो आणि बेडगी मिरची बघा अशी सुरकतलेली असते. त्यानंतर 1 किलो लवंगी मिरची घेतली आहे. लवंगी मिरची अशी असते, छोटी असते पण तिखट असते आणि लाल सुद्धा असते. तर आपण हा वर्षभरासाठी साठवणीचा घाटी मसाला बनवत आहोत, त्यामुळे इथे मी 4 किलोचे प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण या 4 किलोसाठी मसाला काय घ्यायचा आहे ते पाहूया. धने अर्धा किलो घेतले आहेत. हे इंदोरी धने आहेत. इंदोरी धन्याचा वास खूप सुंदर येतो आणि असे पिवळे धमक इंदोरी धने असतात, त्यामुळे शक्य असेल तर इंदोरी धनेच घाला. जिरे 200 ग्राम, मिरे 125 ग्राम, लवंग 125 ग्राम, दालचिनी 125 ग्राम, शहाजिरे 50 ग्राम, रामपत्र 30 ग्राम, जावित्री 20 ग्राम. रामपत्र आणि जावित्री सारखेच दिसते, पण जावित्री लाल असते आणि रामपत्र हे पांढरे असते, पिवळसर असते. नाकेश्वर 30 ग्राम, त्रिफळ 30 ग्राम, बडीशेप 200 ग्राम, मसाला वेलदोडे 30 ग्राम, चक्रीफूल 40 ग्राम, दगडफूल 30 ग्राम, तमालपत्र 30 ग्राम.
मोहरी 100 ग्राम, मेथी 100 ग्राम, पांढरे तीळ 200 ग्राम, हळकुंडे 4 ते 5 घ्यायचे आहेत. 1 किलोला एक हळकुंड असे घालायचे आहे. तर इथे मी ही अशी हळकुंडे घेतली आहेत. तुमच्याकडे जर गंडे असतील तर गंडे घ्या. खसखस 30 ग्राम, 2 जायफळ घेतली आहेत, 1 हिंगाचा खडा घेतला आहे आणि सुंठीचे असे 3 तुकडे घेतले आहेत. सुंठ 50 ग्राम आहे, तमालपत्र 30 ग्राम. तर हा सर्व मसाला मीडियम चटणीसाठी आहे. तुम्हाला जर झणझणीत चटणी हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरे, दालचिनी आणि लवंग 20-20 ग्राम जास्त घ्या, म्हणजे तुमची चटणी अगदी झणझणीत होईल. पण चटणी झणझणीत नसावी, चटणी मीडियमच असावी. म्हणजे भाज्यामध्ये जास्त चटणी पडली तर भाज्या अतिशय चविष्ट सुंदर होतात आणि भाज्यांना घट्टपणा येतो. आपण जर चटणी झणझणीत तिखट बनवली तर भाज्यामध्ये कमी तिखट पडते आणि भाज्या पातळ होतात, चवदार होत नाहीत. त्यासाठी मी तुम्हाला एक टीप सांगेन की मसाले कमी वापरून मीडियम चटणी बनवा, म्हणजे आपल्या भाज्या खूप सुंदर होतात. आणि मी सांगितलेल्या मिरच्या आणि या पद्धतीने मसाले घेऊन तुम्ही एकदा कोल्हापुरी घाटी मसाला बनवून बघा, अतिशय सुंदर बनतो आणि भाज्या खूप सुंदर होतात. तर आता आपण हे सर्व मसाले, काही मसाले आपण तेल घालून भाजणार आहोत तर काही मसाले आपण बिना तेलाचेच भाजणार आहोत. सुरुवातीला कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि प्रथम धने कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे धने सतत एकसारखे हलवत राहून मस्त वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे हे धने छान भाजून घेतले आहेत. या धन्यांचा रंग सुद्धा चेंज झाला आहे, थोडेसे काळपट दिसू लागले आहेत आणि वासही येऊ लागला आहे. आता हे धने आपल्याला असे एखाद्या मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशी मोठी परात घेतली म्हणजे जसजसे आपण मसाले भाजून घेऊ तसतसे या अशा मोठ्या परातीमध्ये घालणार आहोत. आता याच कढईमध्ये जिरे घालायचे आहे आणि शहाजिरे सुद्धा घालायचे आहे. आता हे जिरे आणि शहाजिरे सुद्धा आपल्याला असे तळापासून हलवत राहून वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले आपल्याला मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मीडियम गॅसवर अगदी छान मसाले भाजून घेतले तरच आपला मसाला छान सुंदर बनतो आणि वर्षभर टिकून राहतो, वास सुद्धा टिकून राहतो. तर बघा, जिरे सुद्धा छान भाजले गेले आहे, छान खमंग वास येऊ लागला आहे. आता हे जिरे सुद्धा या धन्यावरच काढून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये बडीशेप, पांढरे तीळ, मोहरी, खसखस.
मेथी हे सर्व घालून आता आपल्याला हे सुद्धा मीडियम गॅसवरच सतत असे एकसारखे हलवत राहून वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशा या सर्व वस्तू एकत्र भाजल्या म्हणजे तीळ आणि खसखस कढई बाहेर उडत नाहीत. तर आता हे सुद्धा छान खमंग वास येईपर्यंत भाजून घेतले आहे. आता हे सुद्धा याच परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. आता पुन्हा याच कढईमध्ये रामपत्र, जावित्री आणि दगडफूल घालायचे आहे आणि हे सुद्धा असे सतत एकसारखे हलवत राहून वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर याचा असा थोडासा चुरा करून घेतला तरी चालेल, म्हणजे आपल्याला उलथण्याने व्यवस्थित हलवता येते. तर बघा, हे सुद्धा छान वास येईपर्यंत 5 मिनिट भाजून घेतले आहे. आता हे सुद्धा आपल्याला या परातीमध्येच काढून घ्यायचे आहे. आता सेम कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे. आपला नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने तेल घेतले आहे. तर आता मसाला वेलची, चक्री फूल, नाकेश्वर, त्रिफळा हे सर्व सुद्धा आता आपल्याला असे मीडियम गॅसवर सतत एकसारखे हलवत राहून वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर बघा, जास्त तेलाचा वापर करायचा नाही. मसाले भाजताना जर जास्त तेलाचा वापर केला तर जेव्हा आपण डंकावर चटणी कुटायला नेतो तेव्हा चटणी बारीक कुटली जात नाही, ती तेलामुळे चिकट होते आणि आपल्याला मग जास्त काळ परत दिला जातो. तर बघा, बोलता बोलता हे जिन्नस सुद्धा भाजून झाले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला या परातीवरच काढून घ्यायचे आहे. आता पुन्हा याच कढईमध्ये 1 चमचा भरच तेल घालायचे आहे. त्यानंतर मिरे, लवंग आणि दालचिनी या तिन्ही वस्तू मीडियम गॅसवरच अशा सतत एकसारख्या हलवत राहून वास येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तर आता हे सुद्धा मीडियम गॅसवर छान वास येईपर्यंत 5 मिनिट भाजून घेतले आहे. आता हे सुद्धा या परातीमध्येच काढून घ्यायचे आहे. आता पुन्हा याच कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालायचे आहे आणि ही जी हळकुंडे आहेत ही हळकुंडे आपल्याला या तेलामध्ये अशी छान भाजून घ्यायची आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली हळकुंडे छान फुगली आहेत, मस्त अशी फुलली आहेत आणि याचा रंग सुद्धा काळपट झाला आहे. आता ही हळकुंडे काढून घ्यायची आहेत. त्यानंतर आता याच तेलामध्ये सुंठ घालायचे आहे आणि आपल्याला सुंठ सुद्धा छान फुलेपर्यंत तळून घ्यायची आहे.
तर बघा, सुंठ सुद्धा छान फुगली आहे, छान फुलली आहे. आता ही सुंठ सुद्धा काढून घ्यायची आहे. जायफळ असे फोडून घेतले आहे. आता हे जायफळ सुद्धा तेलामध्येच तळून घ्यायचे आहे. जायफळ घातल्यामुळे आपला मसाला खूप छान बनतो आणि वर्ष दोन वर्ष टिकून राहतो. मसाल्याचा वास सुद्धा सुंदर येतो. आता हे जायफळ सुद्धा तेलामधून काढून घ्यायचे आहे. जायफळ लगेच भाजून होते. त्यानंतर आता हिंग घालायचा आहे. हिंग सुद्धा मी इथे फोडून घेतला आहे. आता हा हिंग सुद्धा असा 1-2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. हिंग सुद्धा तेलामध्ये भाजल्यामुळे छान फुगतो. हिंगामुळे आपल्या मसाल्याचा वास छान टिकून राहतो आणि मसाला सुद्धा खूप सुंदर चवदार बनतो. तर आता हा हिंग सुद्धा काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर खडा हिंग नसेल तर तुम्ही पावडर सुद्धा वापरू शकता. आणि आता याच तेलामध्ये तमालपत्र घालायचं आहे आणि हे तमालपत्र सुद्धा छान असे तळापासून हलवत राहून 1-2 मिनिट भाजून घ्यायचे आहे. तर बघा, इथे आपले तमालपत्र सुद्धा भाजून झाले आहे. याला तेजपत्ता सुद्धा म्हटले जाते. आता हे तमालपत्र सुद्धा याच परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. तर बघा, इथे आपला सर्व मसाला भाजून झाला आहे. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. तर इथे मी मिरच्या भाजून घेण्यासाठी असे मोठे पातेले घेतले आहे आणि आता हे असे गॅसवर ठेवून द्यायचे आहे. आणि आता गॅस सुरू करून पातेले छान गरम करून घेतले आहे. आता या पातेल्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. अशा मिरच्या घालून घेतल्या आहेत. आता 1 चमचाभर तेल घालायचे आहे. तेल जास्त घालायचे नाही. आणि या मिरच्या अशा उलटण्याच्या साहाय्याने सतत हलवत राहून अशा छान भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा, जर अशा मिरच्या भाजून घेतल्या तरच चटणी खूप छान होते. तर बघा, या मिरच्या छान वास येईपर्यंत भाजून घेतल्या आहेत. आता या मिरच्या एखाद्या मोठ्या पिशवीमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि याच पद्धतीने मी माझ्या उरलेल्या मिरच्या भाजून घेणार आहे. तर बघा, या भाजून घेतलेल्या मिरच्या मी अशा या मोठ्या ठिक्यामध्ये घालून घेतल्या आहेत आणि हा मसाला सुद्धा थंड झाला आहे. आता हा मसाला सुद्धा अशा एखाद्या प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हा मसाला व या मिरच्या डंकावरून कुटून आणायच्या आहेत. या मिरच्या व मसाला डंकावरच कुटायचा आहे, गिरणीमध्ये दळून आणायचा नाही. गिरणीमध्ये दळून आणला तर आपला मसाला छान लागत नाही आणि जर डंकावर कुटून आणला तर आपला कोल्हापुरी मसाला खूप छान लागतो, भाज्यासुद्धा खूप सुंदर होतात. तर मी ही मिरची आणि मसाला डंकावरूनच कुटून आणणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवणार आहे. तर बघा, हे तिखट डंकावरून छान कुटून आणले आहे आणि वास तर खूप सुंदर येत आहे. आणि बघा किती सुंदर लाल कलर आला आहे. मिरच्या छान लालसर वापरल्या म्हणजे आपल्या मसाल्याचा कलर छान लाल येतो. आणि डंकावर कुटाई देताना त्यांना सांगायचे की मीठ कमी घाला, कारण आपण हा वर्ष 2 वर्षासाठी साठवणुकीचा मसाला बनवतो. जर मीठ जास्त घातले तर हा मसाला पांढरा पडतो आणि भाज्याही पांढऱ्या दिसतात, लाल होत नाहीत व वर्षभर रंग छान टिकून राहतो. तर आता आपण हा मसाला साईडला ठेवून देणार आहोत. आणि आता इथे मी कांदा लसूण खोबऱ्याचा मसाला बनवण्यासाठी 4 किलो कांदे चिरून घेतले आहेत. कांदे असे छोटे चिरून घेतले आहेत. कांदे असे छोटे चिरून घेतले की ते पटकन शिजतात. आणि मी इथे जास्त प्रमाणात चटणीमध्ये कांदा मिसळणार आहे. आणि असा जर एकदम आपण कांदा शिजवून चटणीमध्ये लसूण कांदा खोबरे मिक्स करून ठेवले तर मसाला छान होतो आणि पुन्हा पुन्हा तीच झंझट करायची गरज लागत नाही. तर जर तुम्हाला जास्त दिवसाचा मसाला बनवायचा असेल तर तुम्ही काय करा, जुने कांदे घ्या. जुने कांदे असतील तरच तुम्ही जास्त दिवसाचा मसाला बनवून ठेवा. जर नवीन कांदे असतील तर जास्त दिवसाचा मसाला बनवू नका. नवीन कांदे शिजवून त्यामध्ये जर मसाला मिक्स केला तर त्याचा वास येतो, तो जास्त दिवस टिकत नाही. पण जुन्या कांद्याचा मसाला जास्त दिवस टिकतो. आणि लसूणसुद्धा जुनाच वापरायचा आहे, नवीन लसूणसुद्धा वापरायचा नाही. त्यानंतर आता या कांद्यामध्ये असं 2 मुठी मीठ घालायचं आहे. या मिठाचा फायदा काय होतो तर कांद्याला पाणी सुटते आणि कांदा कढईच्या बुडाला करपत नाही व कांदा लवकर शिजण्यास मदत होते. आता ही कढई गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम सुरुवातीला फुल करायची आहे आणि आता हे मीठ या कांद्यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ मिक्स करून झाल्यानंतर आता या कांद्यावर असे झाकण ठेवायचे आहे आणि फुल गॅसवरच 10 मिनिटे हा कांदा झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे याला छान पाणी सुटते. तर बघा, 10 मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता या कांद्याला भरपूर पाणी सुटले आहे. तर बघा, मीठ टाकलेल्याचा हा फायदा होतो की कांदा कढईच्या तळाला लागत नाही आणि असे छान पाणी सुटते व या पाण्यातच कांदा छानपैकी शिजला जातो. आता हा कांदा एकदा असा हलवून घ्यायचा आहे. कांदा एकदा हलवून घेतल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचे आहे आणि पुन्हा आपल्याला फुल गॅसवरच हा कांदा पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पण 5-10 मिनिटांनी कांदा चेक करायचा आहे आणि हलवून घ्यायचा आहे. तर बघा, 40 ते 50 मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण झाकण काढून पाहणार आहोत.
तर तुम्ही इथे पाहू शकता, या कांद्यातील पूर्ण पाणी आटले आहे आणि आपण कढई भरून कांदा चिरून घेतला होता. आता निम्म्यापेक्षाही हा कांदा कमी झाला आहे आणि बघा, असा मिठाच्या पाण्यामध्ये छानपैकी कांदा शिजला आहे. आता याला पुन्हा तळापासून एकदा हलवून घ्यायचं आहे. आता तळापासून कांदा हलवून घेतल्यानंतर याच्यामध्ये तेल घालायचे आहे. तर इथे मी 1 पावशर तेल घालणार आहे. तेल भरपूर घालायचे आहे, म्हणजे आपला मसाला खूप छान बनतो आणि 4-5 महिने राहण्यासही मदत होते. आणि आता असे याला तळापासून हलवून घ्यायचे आहे. तळापासून कांदा हलवून घेतल्यानंतर आता झाकण न ठेवता 15 ते 20 मिनिटे आपल्याला या तेलामध्ये कांदा पुन्हा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे या कांद्याला छान गुलाबी रंग येईल आणि गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे, पण मधून अधून असं तळापासून हलवत राहायचं आहे. जरी तुम्ही 5-5 मिनिटांनी हलवले तरी चालेल, नाहीतर तळाला कांदा लागू शकतो. तर बघा, 15 ते 20 मिनिटे हा कांदा तेलामध्ये छान शिजवून घेतला आहे आणि असा छान हलवून हलवून शिजवून घेतला आहे. त्यामुळे कांद्याला छान गुलाबी रंग आला आहे आणि बघा, तेलही या कांद्यामध्ये छान कडले गेले आहे. असे तेल कडले म्हणजे आपला मसाला जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा कांदा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. आपला कांदा थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढचे साहित्य पाहूया. तर बघा, इथे मी कोल्हापुरी घाटी कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी आपला कांदा तर शिजवून झाला आहे. 4 किलो कांदे घेतले होते, तर 1 किलो देशी लसूण सोलून घेतला आहे. असा देशी लसूण घ्यायचा आहे आणि लसूण जुनाच घ्यायचा आहे, म्हणजे आपला मसाला छान 5-6 महिने टिकतो. त्यानंतर बघा, 4 वाट्या खोबरे घेतले आहे. हे खोबरे सुद्धा अगदी छान वाळके खडखडीत आहे. जर ओलसर खोबरे असेल तर उन्हामध्ये वाळवून घ्या. आता हे खोबरे किसणीवर किसून घ्यायचे आहे. तर बघा, हे खोबरे असे या पद्धतीने खिसून घेतले आहे. आता हे खोबरे आपण भाजून घेणार आहोत. गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि हे खोबरे मीडियम गॅसवर असे तळापासून हलवत राहून तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. तर बघा, माझ्या पद्धतीने तुम्ही जर मसाला बनवला तर तुमच्या भाज्या एकदम हॉटेलसारख्या होतील, हॉटेलपेक्षा सुद्धा सुंदर होतील. माझ्या पद्धतीने एकदा कोल्हापुरी कांदा लसूण घाटी मसाला बनवून बघा, खूप सुंदर बनतो. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर बघा, हे खोबरे सुद्धा असे तांबूस रंगावर भाजून घेतले आहे. आता हे खोबरे एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि खोबरे सुद्धा थंड करून घ्यायचे आहे. तर आता आपला शिजवलेला कांदा सुद्धा थंड झाला आहे आणि भाजून घेतलेले खोबरे सुद्धा थंड झाले आहे. पण त्यापूर्वी या मिरची पावडर मसाल्यातील अर्ध्यापेक्षा जास्त पावडर आपल्याला एखाद्या अशा चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे हा कोल्हापुरी घाटी मसाला छान राहतो, वास टिकून राहतो आणि रंगसुद्धा टिकून राहतो. जर तुमच्याकडे चिनी मातीची भरणी नसेल तर तुम्ही काचेच्या भरणीतसुद्धा हा मसाला स्टोअर करून ठेवू शकता. तर या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरून गेले की 4 किलो मिरच्या आणि धने व गरम मसाला घालून या मिरची पावडरचे वजन 6 किलो भरले आहे. तर बघा, मी इथे अंदाजे 2 किलो मिरची पावडर या टपामध्ये ठेवली आहे. तुम्ही सुद्धा असंच एखादं मोठं भांडं घ्या, म्हणजे आपल्याला कांद्या खोबऱ्याचं वाटण याच्यामध्ये घालून छान मिक्स करता येईल. आणि आता असे मोठे मिक्सरचे भांडे घेऊन एक मुठभर भाजलेले खोबरे घालायचे आहे आणि एक मुठभर लसूण घालायचा आहे. असे थोडे थोडे घेऊनच हे आपल्याला मिक्सरला एकदम बारीक वाटायचे आहे. तर बघा, तुम्ही पाहू शकता असं हे लसूण आणि खोबऱ्याचं वाटण छान बारीक करून घेतलं आहे. आणि तरीसुद्धा जर हे वाटण बारीक झालं नसेल, एखादी अशी लसणाची कुडी राहिली असेल तर काय करायचं आहे, तर जो आपण शिजवून घेतलेला कांदा आहे हा कांदा असा थोडासा यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा आहे. या कांद्याच्या ओलसरपणामुळे आपले लसूण व खोबरे अगदी छान बारीक होते. तर बघा, अशा पद्धतीने हे कांदा, खोबरे आणि लसणाचे वाटण छान बारीक वाटून झाले आहे. तुम्ही सुद्धा मी दाखवलेल्या पद्धतीनेच हे वाटण वाटून घ्या. तर आता हा वाटलेला मसाला या आपल्या मिरची पावडरमध्ये काढून घ्यायचा आहे. याच पद्धतीने उरलेले कांदा, खोबरे आणि लसूण वाटून सर्व मिरची पावडरमध्ये घालायचे आहे. तर बघा, इथे सर्व मसाला वाटून झाला आहे आणि या मिरची पावडरमध्ये घातला आहे. आता सुरुवातीला असं उलाटण्याने किंवा पळीच्या साहाय्याने हा असा मसाला सर्व मिरची पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. उलटण्याने मिक्स करून झाल्यानंतर आता हाताने असा हा मसाला मिक्स करायचा आहे, म्हणजे हा पटकन मिक्स होतो. तर बघा, अशा पद्धतीने हा मसाला मिक्स करून झाला आहे. मस्त कलर आलेला आहे आणि तयार झालेला आहे मस्त असा आपला कोल्हापुरी घाटी मसाला. तर हा मसाला बघा असा एवढा सुट्टा हवा आहे, जास्त ओलसर नसावा. जास्त ओलसर असला तर जास्त दिवस टिकत नाही. आपण हा मसाला 6-7 महिन्यासाठी बनवला आहे, त्यामुळे असा सुक्काच ठेवा.
आणि जर तुमचा मसाला ओलसर असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडर मिसळून असा कोरडा करा, म्हणजे हा छान टिकतो. आणि मसाला 6-7 महिने किंवा वर्षभरासाठी टिकवून ठेवायचा असेल तर जुने कांदे आणि जुना लसूणच वापरा. तर आता हा मसाला असाच या टपामध्ये 2-3 तासासाठी ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण याला चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर बघा, 4 तास हा मसाला छान सुकवून घेतला आहे आणि तुम्ही पाहू शकता या मसाल्याला रंग खूप सुंदर आला आहे आणि वास तर खूपच सुंदर येत आहे. मी सांगितलेले प्रमाण मिरच्याचे आणि मसाल्याचे एकदम परफेक्ट आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते की या मसाल्याची अशी मूठ झाली पाहिजे आणि लगेच अशी आपण सुट्टी केली तर ती झाली पाहिजे. जर तुमची मूठ जास्त अशी ओलसर वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडीशी मिरची पावडर मिक्स करून असा हा सुटसुटीत कांदा लसूण मसाला बनवा, म्हणजे हा 6 महिनेच काय पण वर्षभर सुद्धा छान राहील. तर आता हा मसाला
अशा चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे हा मसाला वर्षभर छान राहतो. या मसाल्यापासून तुम्ही व्हेज, नॉनव्हेज, सुक्या भाज्या, पातळ भाज्या बनवू शकता. या मसाल्यापासून बनवलेल्या भाज्या हॉटेलपेक्षाही सुंदर लागतात आणि तुम्हाला दुसरा कोणताही गरम मसाला टाकण्याची गरज लागणार नाही. असा सर्व मसाला भरणीमध्ये ठेवून झाकण लावून थंड ठिकाणी ठेवून द्या.
या अगोदर सुद्धा मी 5 किलोच्या प्रमाणात सातारी कांदा लसूण मसाल्याची रेसिपी अपलोड केली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि असा या पद्धतीने कोल्हापुरी घाटी मसाला नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असा कोल्हापुरी घाटी मसाला नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असल्यास शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. तर बघा, आजच लगेचच मी या मसाल्याची पावट्याची आमटी बनवली. एवढी सुंदर ही आमटी बनली आहे, चव तर एवढी सुंदर झाली आहे की ढाब्यावरची भाजीसुद्धा या पावट्याच्या आमटीपुढे फिक्की लागेल. एवढा सुंदर हा कोल्हापुरी कांदा लसूण घाटी मसाला बनला आहे. तर तुम्ही खरंच असा मसाला एकदा नक्की बनवून बघा. अतिशय सुंदर ही आमटी झाली आहे. मी नेहमी दरवर्षी असाच मसाला बनवते. तर तुम्ही या आमटीचा कलरसुद्धा पाहू शकता, खूप सुंदर कलर आला आहे आणि चव तर अगदी अप्रतिमच आहे. तर पुन्हा एकदा रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद.